मित्रांनो नमस्कार, आज आपण आलोय नैताळ्याच्या जत्रा बरं का. निफाड तालुक्यामध्ये ही जत्रा चालू आहे आणि बरेच असे पैंजण वगैरे इथं बघा काय काय बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला भेटणार आहे. नवनवीन व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करत चला नाही का. बघा आता फुगे बलून भरून असं बरंच काहीतरी भेटतं आपल्याला.
बांगड्या, छोट्या मुलांच्या कानटोप्या, मोठ्या माणसांच्या कानटोप्या वगैरे तर बरेच असं मटेरियल बघा मित्रांनो. इथं चपला बरेच असे दुकान लावले मित्रांनो. फिरून फिरून असा कंटाळा येऊन गेलाय. इथं बॅगा वगैरे लावल्या पा. आणि असं साहित्य मित्रांनो, काही काही साहित्याचं नावच नाही कळत बरं का. तर आतमध्ये आल्यानंतर बरेच असे दुकान लागले परत पुन्हा अशा. आणि हे काहीतरी बरं का मित्रांनो, शिक्के मारायचं हातावरती. बरेच असे इथं खमंग असे दुकानं लावले. चालण्याला भरपूर ठिकाण दिसल्या बरं का आपल्याला. भरपूर असे दुकान आहे इथं समोरच्या साईडला पण. म्हणजे एक माणूस बसला मित्रांनो पीठ मळीत बरं का. तिथं पीठ नाही मित्रांनो, ते लाडू मळू राहिलं. आम्हाला वाटलं पीठच मळू राहिला काय. असे दुकान आहे मित्रांनो बरं का याच्या समोरच्या साईडला पण अजून बरेचसे दुकान आहे आणि भरपूर गाजावाजा चालू आहे मित्रांनो बरं का आपल्या इथे इथं पण. म्हणजे भरपूर पाकाश मित्रांनो रसगुल्ला काय ते खाऊ राहिली मस्त पैकी. मस्त ट्रॅक्टर वगैरे लावले बरं का बघा, एक नंबर असे ट्रॅक्टर वगैरे लावले. भरपूर असे खेळणं वगैरे दिसतं बा आपल्याला बैलगाडीवरती. मस्त सुंदर असे भरपूर अशा वस्तू बरं का. राधाकृष्ण मोरे इथं जुन्या जुन्या गाड्या लावल्या बा मित्रांनो. आता हा एक गेम आहे बा, सोरड सारखंच आहे मित्रांनो. काय समोरच्या साईडला काहीतरी आहे, एवढे गेम सारखं दिसतं बरं का, एक मनोरंजनाचं. हो इकडे ना, हे असं आहे साधारण बरं का मित्रांनो. आकडे मोडे छत्तीस नंबरला, सात नंबरला अशा वस्तू दिल्या बा. आठ नंबरला, पस्तीस नंबरला असे दिले मित्रांनो. समोर आहे ना हेलिकॉप्टर सारखं पण दिलं बरं का. तर बघू आपण हेलिकॉप्टरचा. आणि बरेच बाईक बघते इकडे आनंद घेऊन राहिलं बरं का. हे एकदम कसं आहे बघा मित्रांनो, एकदम चालू आहे बघा. एक हवेचं हवेचं दाखवलं जातं, पण हे लय मोठं वाटलं मित्रांनो आम्हाला. आणि हे छोटे विमान आहे बघा, मित्रांनो बराच असा आनंद घेऊ राहिलो बरं का आम्ही जत्रेचा. आणि खूप मोठमोठे अशा राट बाळणे वगैरे आपल्या दिवस आपल्या पाठीमागे बरेचसे दुकान आहे खूप मोठं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला नाही आलोय मित्रांनो आपण, गणपतीमध्ये कसं ग- संध्याकाळच्या टायमिंगला आलो होतो, पण आता दिवस आलोय. आणि हे जे बघताय तुम्ही किती उंचीवरून फिरतो बा मित्रांनो, डायरेक्ट डोळे फिरतो त्याच्यात, डायरेक्ट डोळे फिरून जाते मित्रांनो, एवढं मोठं चक्र आहे ते. हे मस्त कुल्फी खात चालले एक जण, एक बाबा बसले त्या पोराला घेऊन आणि एकदमच स्पीड घेतलं जातं बरं का त्याला. मित्रांनो तिकडे एक चालू झालंय आणि इकडे आपले हेलिकॉप्टर पण चालू झाले छोटाले बा, इथं छोटाले हेलिकॉप्टर आहे. हे लहान मुलांसाठी असं बऱ्याच वस्तू आहे बरं का इथं. ते पन्नालाल काय का ना तिकडे मित्रांनो, तो गाड आहे वाटतं, पन्नालाल गाढव म्हणून, आणि नेमकं काय काय कळलं ना त्याला, तिकडे जाऊनच पाहावं लागेल नेमकं पन्नालाल गाढव काय राहतं नेमकं. तिकडे एक पाळणा चालू झालेला बघा, समोरच्या साईडला एक पाळणा चालू झालाय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण असं जहाज दाखवलं तर का मित्रांनो. आणि हा पाळणा पाहणं किती मोठा आहे, एकदम मोठा आहे मित्रांनो, साधारण पन्नास एक फूट शंभर एक फूट असेल बरं का. आणि इथे एक अशा गाड्या वगैरे लावल्या बा. काय करीत होता <laughs>
कोण पैसे घ्यायला आले होते, म्हटलं काय नाही असे का ते बी असं
मित्रांनो? हे काय करता माहिती का, मोराचा पीस आहे, डोक्यावर लावला का झालं, द्या दहा रुपये द्या पाच रुपये असे करता बरं का. मोराचा पीस घेऊन आले ते, ते थांबलंय बरं का मित्रांनो. भरपूर मोठं भुई चक्कर आहे. आता एक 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 सोडत चाललंय बरं का मित्रांनो खाली. आता बघा कशा उतरू राहिले ते. अरे वरच्यांचे तारांबळ झाले, थोडा थोडा धक्का देऊन खाली खाली सोडलं जातं बघा. गंमत बघण्यासारखीच आहे बरं का. चला असं असं फिरून येऊ आपण आता.
ते डायरेक्ट पाळण्यावाले वाटू राहिले.
ते गाढव आले का जाऊन येऊ, चला बरं. पन्नालाल काय नेमकं ते पन्नालाल गाढव नेमकं काय, मी विचारच करू राहिलो बरं का आम्ही मित्रांनो. ते नेमकं आतमध्ये गेल्या कुत्रं पण आहे मित्रांनो,
अजून दोन आहे.
कोंबडं दिसत आहे तिथं, कुत्रं दिसत. पन्नालाल रिंग मास्टर असं काहीतरी मित्रांनो. मध्ये गाढव आहे का पण नेमकं?
तर यायचं बाहेर बरं का.
हा ना, ते कुत्रं पण दिलंय त्यांनी मित्रांनो. हे पाण्याचं टप का बरं आहे का ना?
म्हणजे आतमध्ये तर गाढव कुत्रा काही दिसेना मित्रांनो, म्हणजे तिकिटावरतीच असेल बरं का हा खेळ रिंग मास्टरचा. पन्नालाल बताएगा दिल वाले कौन है, कंजूस आदमी कौन है बताएगा पन्नालाल, नसीब वाले कौन है बताएगा पन्नालाल, शादी की चिंता कौन ज्यादा करते हैं बताएगा पन्नालाल, नया साल किसको अच्छा जाएगा बताएगा पन्नालाल, पति की सेवा कौन सी बहन करती है बताएगा पन्नालाल, छोटी छोटी बात पे कौन सी बहन झगड़ा करती है, ससुराल कौन से लड़की को अच्छा मिलेगा, मोबाइल के मालिक कौन बताएगा पन्नालाल, मोबाइल के चोर वो कौन बताएगा पन्नालाल, आंखें बंद करके बताएगा पन्नालाल. असं आहे बरं का मित्रांनो. म्हणजे दोन तीन प्राणी ठेवले यांनी आणि तेच उत्तर देणार असं काहीतरी असेल खेळ. बराच मोठा खेळ दिसतोय तो. आतमध्ये जायला काही जागा वगैरे काही दिली नाही मित्रांनो. इथं बरेच असे पाळणे वगैरे लावले पा. तर परत हा एक पुन्हा एक पाळणा चालू झालेला आहे. चला पाळण्यात काय बसायचं मित्रांनो. बरं इथे एक चालू झालं बरं का मित्रांनो साखळीचं, साखळीचं एक चालू झालंय. ते समोरच्या तिकडे एक डोंगर दिसतो पा. आणि हे जम्पिंग जपाक म्हणजे उड्या मारायचं साधन आहे बरं का, लहान मुलांना एक आनंदाचं हे राहतं नाही का. आता बघू त्याला एक्सलेटर दिल्यानंतर असं फिरतं मित्रांनो बघा. हे यांचे सीटे जमा होऊ राहिले मित्रांनो. हा मित्रांनो गेम एक थोडा अवघड राहतो बरं का. ब्रेक डान्स दिले ने या खुर्च्या अशा वाकड्या तिकडे बा. हा एक चालू झाला पण मित्रांनो पाळणा एकदम मोठा आहे बरं का, एकदम जबरदस्त पाळणा आहे मित्रांनो. आणि त्याच्यात आनंद घ्यायचा म्हण मित्रांनो म्हणजे ना असं वाघाचंच काळीज लागत बरं का <laughs> याच्यावरती बसायचं म्हटल्यावर. खूप मोठं चक्र आहे ते. आता ते वरती जात नाही पण खाली इथून खाली येताना मित्रांनो पोटात कसं तरी होतं बरं का. हेच साधारण असा आनंद. आणि जम्पिंग जपाक आहे मित्रांनो. तर एवढ्या पाळण्यामध्ये किती सीट आहे मित्रांनो, दोन चार सात आठ दहा सीट आहे बरं का. ते बघण्यासारखंच आहे मित्रांनो. तेव्हा तिकडे एक पाळणा चालू झालाय आणि हा पाळणा एकदम जबरदस्त आहे, मोठा एकदम. आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा बसून नाही राहिला एवढा मोठा पाळणा आहे. चला जाऊया पुढं, अजून काय काय आनंद भेटतो मित्रांनो आपल्याला घ्यायला, तर बघू आपण. किरण बघू ना आता आम्ही ना भेळ वगैरे खाणार आहे बरं का. आता भेळीचं दुकान आहे इथं.
चाळीस रुपये पावशेर भेळ आहे आणि चाळीस रुपये पावशेर लाडू वगैरे. बघू आपण कसे लागत आहे काय लागत आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण मित्रांनो मतोबाच्या दर्शनाला चाललोय बरं का. तर समोरच्या साईडला किरण भाऊ वगैरे चालले आणि भरपूर अशी गर्दी वगैरे पाहिजे. समोरच्या साईडला पाठीमागच्या साईडला भरपूर अशी गर्दी दिसते बघा. बरेच असे दुकानं वगैरे लावले इथं समोरच्या साईडला. अजून आता दर्शनाला चालू आहे मित्रांनो. मतोबा महाराज म्हणून हे देवस्थान आहे, या देवस्थानामध्ये ही गर्दी वगैरे सर्व बरं का. बघू आता पुढच्या साईडला समोरच्या साईडला काय काय बघू आपण. बरेच असे दुकानं वगैरे लावले, वीस रुपयाला स्वस्त. तर पूजा वगैरे पण आहे बरं का मित्रांनो. सेल दहा रुपयाला काही घ्या, चाळणी घ्या वगैरे घ्या, काही पण घ्या, दहा रुपये वीस रुपये असं मित्रांनो दुकान लावलं. इथं आहे रेडिओ हॉल जन लावलंय बघा. त्यांच्या महिलासाठी वगैरे बरंच असं वस्तू. ते पिपाणी पण इथं, ते पिपाणी वाजून दाखवता पा. टेबल कवर वगैरे असं पर्स वगैरे बरंच असं साहित्य बघत बघत आता मित्रांनो आपण चाललोय बरं का. बरेच असे दुकानं लावले बघा मोठमोठे, खूप असे दुकान आहे. आणि जर थोडंसं अंतर गेल्यानंतर आपल्याला मतोबा महाराजांचं दर्शन वगैरे होणार आहे. त्या संपूर्ण जत्रामध्ये मित्रांनो फक्त महिलांसाठी जे वस्तू राहतात ना त्या जास्त आहे बरं का. डेकोरेशनचं मटेरियल जास्तीत जास्त वापरलं जातं पा. हे वंगण वगैरे मित्रांनो ते घरावरती नेमकं कुत्रा बांधलेला आहे बरं का. बरेच अशी गर्दी मित्रांनो बरेचशी. आता बघू तिथून लाईन आहे का?
हम्म.
असं नाही हो काही ते लाईनी चालले म्हणून तसं
नाही ना, लाईन लागली ना.
नाही नाही लाईन नाही लागेल अजून, ते थांबते म्हणून ते पण पुढे चालले. चला
काय काय विषय नाही, आजी बी देईल तुम्हाला जावी खास.
पुढे जाऊन दर्शन. स्वतः सुहागन राव म्हणून असं हळदी कुंकू वगैरे आणि बरंच नारळांचे वगैरे दुकान दिसतं बा आपल्याला. बरेच भाविक नारळ पूजा वगैरे घेऊन. आणि मतोबांना ते चांदीचं पत्र असं व्हायला जातं मित्रांनो बरं का. तर आता आपण आलो मतोबांच्या दर्शनाला एकदम फ्रंटला दर्शनाचा भाग रांगेमध्ये दर्शन आहे मित्रांनो. हा
आलो आलो.
आता थोडंसंच अंतर चालल्यानंतर आपल्याला मतोबा महाराजांचं दर्शन होणार आहे बरं का. चला आतमध्ये जाऊन बघू आपण मित्रांनो. बघा या समोरच्या साईडला असं सगळं सोनेरी कळसामध्ये लावलंय सगळं, बघू शकता तुम्ही.
तर समोरच हवनाचं कुंड वगैरे चालू आहे आणि इथं ते पत्र वगैरे वाहिलं जातं. ते चांदीचं पान वगैरे आपण म्हटलो नाही का, ते असं खाली वाहतं पाहिजे. आणि इथून पुढे परत जमा होत असेल काय सांगतात नाही मित्रांपैकी भाव राहतो नाही का देवाचा, हे असं व्हायला जातं. आणि इकडं हवन कुंड वगैरे चालू आहे. चला आतमध्ये जाऊया आपण दर्शनाला. आणि खूप असं सुंदर मित्रांनो देखावा आहे, झुंबर वगैरे एकदम भारी बनवलेले. चला आतमध्ये पण जाऊ आपण, दर्शनाचा लाभ घेऊ बरं का मित्रांनो. आता आलोय मग तो महाराजांच्या आतमध्ये बरं का. आणि झुंबर वगैरे बा कसे मित्रांनो, सुंदर असं झुंबर वगैरे एकदम संपूर्ण का काच वगैरे लावलंय वरती सगळ्या साईडला, समोरच्या साईडला बघा, समोरच्या साईडला. आणि तिथं आपल्या मतोबा महाराजांची मूर्ती वगैरे आपल्याला दिसत आहे. म्हणजे आपला सर्व असे झुंबर वगैरे लावले बघा. आणि संपूर्ण अशी गर्दी, भरपूर गर्दी बरं का मित्रांनो. आपल्या पाठीमागच्या समोरच्या साईडला सुद्धा भरपूर गर्दी मित्रांनो. आणि आपण एवढ्या गर्दीमध्ये उभा आता बरं का. आणि याला एल ई डी वगैरे कसं लावलं, एकदम सुंदर असं देखावा आहे. हा असं दृश्य मित्रांनो कंटिन्यू बघत राहावं असं दृश्य बरं का. दर्शनाला किती वेळ लागतो, बरेच भाविक बसले दर्शन, भरपूर अशी गर्दी बरं का. झुंबर आणि लाइटिंग वगैरे असं खूप सुंदर अशी. तिथपर्यंत जायला किती मिनिटं लागतात काय माहिती नाही. थोडासा अंतर राहिला आता थोड्याच वेळात दर्शन होईल बरं का आपल्याला मतोबा महाराजांचं. आणि मतोबा महाराजांचा काय इतिहास आहे ते नक्की बाहेर जाऊन बघू आपण नाही का. तर इथून एवढीच लाईन राहिली आपल्याला,
जायचं इकडनं निघून यायचं.
थोडस दर्शन करायचं. इथं असं गारवा एकदम हवा हे बघ एक साईड चला आता आपण या साईडला
ते थांबले ना पुढं.
नाही बरोबर जाते ना पुढे जाते.
बाहेर
झुंबर एक नंबर बनवले मस्त पैकी,
का बरं थांबले, का थांबले? हा ना.
सोनेरी असं बाबा तुझ्या उतरून गेले एक मिनिट थांबा, थोडस अंतर बरोबर दर्शन होईल आपलं.
चल आपण जाऊ मग काय.
पण असं सोनेरी कलरचं दिसतंय बघा.
मित्रांनो आपण शेवटी पोहोचतो बरं का मतोबा महाराजांच्या इथं मूर्ती जबरदस्त मस्त चंद्र सूर्य आणि दर्शन घेऊ चला मित्रांनो. बरेच भाविक भक्त इथं फोटो वगैरे काढायचं. महाराजांचं आपल्याला पोट भरून दर्शन घ्यायचं इथं. आपलं दर्शन झालंय बरं का. आणि ते समोरच्या साईडला चंद्र सूर्य नारायण, चंद्रदेव आणि सूर्यनारायणचं दर्शन घ्या. पाठीमागचा भाग आहे तो चांदीचा आहे आणि मुकुट वगैरे जो मतोबा महाराजाला बसवलाय तो पण चांदीचा दिसतो आपल्याला. आणि सुंदर असं दृश्य मित्रांनो बघितल्यानंतर बघा संपूर्ण सभा मंडप असा ना पूर्ण असा काचनं भरवलेला आहे आणि सुंदर अशी रोशनाई वगैरे केली आहे. हे झुंबर तर एकदम बघण्यासारखे मित्रांनो, संपूर्ण असं एल ई डी ने रोशनाई केली आणि जे घुमट वगैरे पिलर वगैरे सगळे एकदम मतोबा महाराज तिथं मूर्त्या वगैरे ठेवल्या आहे. ते समोरच्या साईडला बघा देवराचे देव राहता मित्रांनो, ते पण इथं ठेवलेले. विशेष नागांचा अवतार आहे मित्रांनो इथं. तर चला आपल्याला आता थोडासा उशीर झालाय तर पुढच्या साईडला जाऊ. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कंपल्सरी कमेंट करून सांगा बरं का. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो इथं जवळ आल्यानंतर ना मतोबा महाराजांचं असं दर्शन झालंय. इकडं समोरच्या साईडला चंद्रदेव ठेवलेले आणि इकडं चंद्र सूर्य दोन्ही देव ठेवलेले. म्हणजे या जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत ह्या देवाचा इतिहास काय बुजणार नाही असं हे ठिकाण आहे मतोबा महाराजांचा. संपूर्ण यात्रेचा अनुभव तुम्हाला दाखवला या व्हिडिओमध्ये नाही का, नक्की बघा मित्रांनो. सुंदर असा घोडा मतोबा महाराज, असं संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा छोटासा आमचा प्रयत्न. बाहेरच्या साईडला आल्यानंतर मित्रांनो हा एक रथ आहे बरं का मतोबा महाराजांचा आपला नैताळे म्हणून. बरेच भाविक भक्त इथं पाण्याची सेवा वगैरे असं केलेलं आहे. आणि इथं समोरच्या साईडला मिठाईचे बरेच असे दुकान आहे बघा. इथं शिवळं वगैरे हे असं ठेवलेलं आहे आणि झू वगैरे ठेवलं बघा इथं समोरच्या साईडला. आणि हा या रथामध्ये मिरवणूक वगैरे केली, झू वगैरे ठेवलं बघा ना. ते मिठाईचे दुकानं वगैरे पहा, पेढ्याचे दुकानं वगैरे लावलेले आहे. बरेच असे दुकाने आपले. किरण भाऊ पण पेढा घेऊन राहिले. बरेच असे पेढ्यांचे दुकानं दिसतात मित्रांनो असं नक्षी नक्षी काम वगैरे केलं जातं बघ याच्यामध्ये. मशीनमध्ये असं नक्षी काम केलंय आणि त्यांनी काहीतरी नाव काढलंय. बरेच डिझाईन वगैरे बघा इथं अजून बऱ्याच प्रमाणामध्ये. बघून महादेव बजरंग बली आहे, त्रिशूळ आहे, महाकाली आहे, आई बाप्पा आहे, मॉम आहे, एक तीन हे गेर आहे मित्रांनो, गेरच टाकले डायरेक्ट. बघा इथं समोर साईडला इकडे बंदूक काढलेली आहे, हे डुप्लिकेट आहे ती. टॅटू काढलेले बघा शंभर रुपयामध्ये. आई नाव काढलेले, आई बाबा आहे, आई पप्पा आहे, काही पक्ष आहे, काही निशाण आहे. या नाव काढल्यानंतर बघा असं दिसतंय. मतोबाच्या जत्राला आलो ना, ट्रॅक्टर बघा किती मोठा दिसला आपल्याला. हा बघा किती मोठा, पण हे काय पलटी मारायचा ट्रॅक्टर आहे बघा, एकदम मोठा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, जबरदस्त. कुबोटा म्हणून आहे हा, कुबाटा.